सोलापूर शहर काँग्रेसच्या अध्यक्षपदासाठी चेतन नरोटे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला असून गुरुवारी मुंबईत निवडीचं पत्र देण्यात येणार आहे.
शहर काँग्रेस अध्यक्ष बदलाची चर्चा सोलापूर शहर परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून सुरू होती. काँग्रेस अध्यक्षपदी कोणाची वर्णी लागणार याकडं सर्वांचं लक्ष देखील लागून राहिलं होतं. या पदासाठी अनेक जण इच्छुक होते. दरम्यान या पदावर आता महापालिकेतील काँग्रेसचे माजी गटनेते चेतन नरोटे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला असून गुरुवारी त्यांना निवडीचं पत्र देण्यात येणार असल्याची खात्रीलायक माहिती समोर आली आहे. चेतन नरोटे हे गेल्या 25 वर्षांपासून सोलापूर महानगरपालिकेचे नगरसेवक म्हणून काम करत असून ते काँग्रेसचे अत्यंत एकनिष्ठ म्हणून ओळखले जातात. ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांचे कट्टर समर्थक असणारे चेतन नरोटे हे अभ्यासू तसंच गोरगरिबांच्या प्रश्नासाठी सदैव अग्रेसर असलेले नगरसेवक म्हणून ओळखले जातात. नगरसेवक पदाच्या आपल्या 25 वर्षाच्या कालावधीत त्यांनी सर्वसामान्य जनतेची सेवा करताना अनेक प्रश्नांना वाचा फोडली, शहर विकासात मोठं योगदान देखील दिलं. दरम्यान एक अभ्यासू आणि काँग्रेसचे निष्ठावंत म्हणून ओळखले जाणारे चेतन नरोटे यांनी पक्ष अडचणीत असताना पक्षाला तसंच ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांना मोलाची साथ देत काँग्रेस पक्षातच राहणं पसंत केलं. अनेक आंदोलनात त्यांनी हिरिहिरीनं सहभाग नोंदवला. त्यांच्या या कार्याची दखल घेत गुरुवारी त्यांना त्यांच्या निवडीचं पत्र दिलं जाणार आहे. मुंबईत हे पत्र दिलं जाणार असून त्यांच्या निवडीनं सोलापूर महानगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेसला मोठं बळ मिळणार आहे. चेतन नरोटे यांच्या निवडीनं निश्चितच पक्षाला नवी ऊर्जा मिळणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून प्रामाणिकपणे काम केलेल्या चेतन नरोटे यांना अखेर त्यांच्या कामाची पोहोचपावती या निमित्त मिळणार आहे.